Happy birthday to you. Happy birthday, dear Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Saheb.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
Happy birthday to you. जोरदार टाळ्या वाजवून साहेबांना.
दुश्मन जवळ जवळ खात होऊन जाये, इकडं तिकडं बघू नको.
वाढदिवस साजरा करत असताना फक्त मध्ये एक दिवस आहे आणि परवा भारत कुठल्या दिशेने जाणार याचा फैसला होणार आहे. आणि भारत कुठल्या दिशेने जाणार, ही जी जागा आहे आंबेडकर भवन, इथे खाली जे बाबासाहेबांची प्रेस आहे, की ज्या बाबासाहेबांचं पहिलं पाक्षिक होतं मूकनायक, दुसरं पाक्षिक होतं प्रबुद्ध म्हणजे बहिष्कृत भारत, तिसरं भारत दुसरं पाक्षिक होतं समता आणि चौथं पाक्षिक होतं जनता. शेवटी बाबासाहेबांनी पाक्षिक स्थापन केलं जे इथून प्रसिद्ध व्हायचं, त्याचं नाव बाबासाहेबांनी ठेवलं प्रबुद्ध भारत. त्या प्रबुद्ध भारताकडे भारत जाणार की नाही, का भारत आणखी निर्बुद्ध होत जाणार? आपल्याला बायोलॉजिकल प्राईम मिनिस्टर लाभले नेहरूंच्या पासून तर काल परवापर्यंत. आता ते पंतप्रधान असं म्हणतात की मी बायोलॉजिकल माणूस नाहीये, मी अलौकिक माणूस आहे, जणू काही मला देवाने पाठवलेलं आहे. आणि भारताचे संविधान जेव्हा झालं, लोक असं म्हणतात की त्याच्याबद्दल असं सांगितलं जातं the making of Indian constitution, तेव्हा बाबासाहेब होते आणि त्यांच्या आधिपत्याखाली ते झालेलं आहे. आता जेव्हा ब्रेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन सुरू आहे, तेव्हा भारताला जर कोणी वाचवू शकत असेल तर ते आनंदराज आंबेडकर आहे. आंबेडकर घराणंच वाचवू शकत. आणि म्हणून अकोल्यामधून मी असं आमंजी म्हणतो की बा अदब म्हणजे अकोला मतदारसंघ, अमरावती म्हणजे बामुलाहिजा आणि होशियारपूर म्हणजे होशियार. बाअदब, बामुलाहिजा, होशियार तिघ जण येणार आहे. तर त्या तिघांनी रोखायचा प्रयत्न मोठा झालेला आहे आणि तो आज नाही झालाय, बावन्न सालापासून झालेला आहे. तर चौपन्न साली भंडाऱ्याला सुद्धा झालेला आहे, त्यामुळे तो अमरावतीमध्ये सुद्धा झालेला आहे. तर त्याची पर्वा करणारे आपण लोक नाही. आणि माझं स्वतःच तर असं म्हणणं आहे की हे जे सगळं असं अंधकारमय वातावरण दिसत असताना मला एका शायरचे शब्द आठवतात, ते मी आनंदराज आंबेडकरांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पेश करतो की सियाह रात लेती नहीं है नाम ढलने का, रात्र जी आहे ती अंधारी रात्र आहे, ती ढळत नाहीये. सियाह रात लेती नहीं है नाम ढलने का, यही तो वक्त है सूरज से निकलने का. त्यामुळे या देशामध्ये ही बीजेपी आणि त्याचे मित्र पक्ष, हे काँग्रेस आणि त्याचे की कह लो मीरो गालिब से शेर हम भी कहते हैं, वो सदी तुम्हारी थी, ये सदी हमारी है. त्यामुळे विसावं शतक जसं बाबासाहेबांचं शतक म्हणून म्हटलं जातं, तसं एकविसावं शतक हे सुद्धा आंबेडकरांचं शतक आहे. त्यामुळे थोडं कसं होऊ शकते, इकडे होऊ शकते, तिकडे होऊ शकते, या निवडणुकीत होऊ शकते, त्या मतदारसंघामध्ये होऊ शकते, पण त्याने आपण थांबणारी माणसं नाहीये. त्यामुळे त्या दोन गोष्टींचा मी उल्लेख करतो आणि थांबतो, कारण की काही लोक या ठिकाणी आदरणीय आनंदराज आंबेडकरांना म्हणजे शुभेच्छा देणार आहे, त्यांच्या प्रती, आदरणीय मनीषा ताईंच्या प्रती आणि आणखी मग अमन असतील, साहिल असतील, त्यांच्या सगळ्या कुटुंबियांच्या प्रती जे आमच्या आदराची आणि आभाराची भावना आहे की grateful to you, but for you आमच्या जीवनाला काही अस्तित्वच राहिलं नसतं. वफाए दिल में जैसे लहू जरूरी है, उसी तरह मेरी जिंदगी में तू जरूरी है. आणि हे फक्त तुमच्याबद्दल नाही, तर आंबेडकर हे आग्रह या देशामध्ये आहे म्हणून या देशाला काही चव आलेली आहे. नाहीतर हा देश बेचव होऊन गेला असता, हा देश नीरस होऊन गेला असता. मागच्या दोन जूनला जेव्हा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आपण आनंदराजेंचा वाढदिवस साजरा केला, त्याच्यानंतर एक वर्षामध्ये त्यांनी जी कृती केलेली आहे त्याच्या दोनच गोष्टी मी सांगणार आणि थांबणार आहे. एक तर ते म्हणजे बहुजन पंचायत समितीचे सभापती तर आहेत, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आहेत, पण त्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट मी नेहमी असं सांगतो की बाबासाहेबांनी स्थापन केलेली जी पीपल्स एज्युकेशन सोसायटी आहे त्याचे ते चेअरमन आहे. आणि त्याचं चेअरमन असताना ग्रेट रिस्पेक्ट बाबासाहेबांचे अनेक सहकारी त्यांच्या बरोबर त्या पहिल्या त्यांच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये होते. आणखी नरसिंह महाराज होते, बॅरिस्टर समर्थ असतील किंवा आणखी कोणी कोणी असतील. बाबासाहेबांच्या नंतर जस्टिस केली आहे. मी पण त्यांचे भाषण नेहमी ऐकत असतो आणि ते शेवटी शेवटी म्हणजे बऱ्याच वेळा असं म्हणतात की एक खास वाक्य त्यांच्या भाषणामध्ये येतं, त्या इंदू मिलच्या मध्ये त्यांनी ते भाषण केलं, नंतर सुद्धा केलं की बिजली पे लात मारे तिथे पाणी निकाले. आणि म्हणून मला बाबासाहेबांची आठवण याच्यासाठी झाली की ते जेव्हा मुख्यमंत्री असेल, आणखी मंत्री असतात, त्यांच्यासमोर जेव्हा ते आक्रमक होतात, जेव्हा ते अत्यंत अग्रेसिव्ह होतात, जेव्हा त्यांच्यासमोर त्यांना असं वाटतं आपल्याला की आता त्यांना आपण रोखू शकणार नाही आणि सगळा प्रोटोकॉल आणि सगळं काही बिघडून जाईल, तेव्हा मला त्या बाबासाहेबांच्या भाषणाची आठवण येते. वीसच्या दशकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये बाबासाहेबांनी मराठीमध्ये एक भाषण केलं. त्या भाषणाच्या शेवटी शेवटी ते असं म्हणाले की जर आमच्या अन्नामध्ये कोणी म्हणजे जर आमच्या आम्हाला उपाशी ठेवून कोणी मेजवान्या सोडणार असेल जर आम्हाला उपाशी ठेवून कोणी मेजवानी सोडणार असेल तर त्याच्या अन्नामध्ये माती कालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे बाबासाहेबांचे शब्द आहेत त्या भाषणामध्ये, तुम्ही ते वाचू शकता. आणि म्हणून मी असं म्हटलं की बॉडी लँग्वेज ऑफ भैयासाहेब आंबेडकर आणि लँग्वेज ऑफ बाबासाहेब आंबेडकर असे आनंदराज आंबेडकर. निवडणुकीमध्ये मला अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, निवडणुकीच्या बद्दल बोलायच्या होत्या. एक गोष्ट सांगतो आणि मी थांबतो की बाबासाहेबांनी आपली जी निवडणूक आहे आणि भारताचं जे राजकारण आहे त्याचं बाबासाहेबांनी खास असं वर्णन केलं की Indian politics is nothing but theology. म्हणजे राजकारण नाहीच आहे, निवडणुका नाहीच आहे, ते फक्त धर्म आणि धर्मशास्त्र आहे, दुसरं काहीच नाही, असं बाबासाहेबांचं प्रसिद्ध विधान आहे. आणि आपण काल परवापर्यंत बघितलं की राजकारण म्हणताय, राजनीती म्हणताय, निवडणुका म्हणतायत, परंतु धर्म आणि जातीच्या पलीकडे दुसरं काहीच केलेलं नाही दोन महिन्यामध्ये. त्यामुळे भारत
जास्त भाषण करणार नाही. आपल्या सर्वांचं माझ्यावरचं असणार प्रेम याबद्दल तर ते काही बोलण्याची गरज नाही. आणि सुदैव असं आहे की अनेक जाती धर्मामध्ये, अनेक पक्षामध्ये असणारी माणसं सुद्धा माझ्या प्रेम करतात आणि त्यामुळं त्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची माणसं येत असतात. आणि आज या इथे अनेकांनी राजकारण बोललेलं आहे, ते म्हणजे हा आनंद सोहळा असल्यामुळे मी त्याच्यावरती जास्त भाष्य करणार नाही. फक्त एवढंच सांगतो की आंबेडकरी जनता जास्त विद्वान आहे, हे या आंबेडकरी जनतेचं दुर्दैव आहे आणि त्यामुळे ते सत्तेपासून दूर आहे. जे अतिशहाणे असतात, तुम्ही कुठेही बघा, ज्या समाजामध्ये अतिशहाणे असतात त्या समाजामध्ये दुर्दैवानं एकोपा नसतो. आज मी महाराष्ट्रातलं राजकारण पाहिलं की अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून मराठा समाजाचे उमेदवार होते, परंतु वोटिंगच्या दिवशी सारी सहस्रबुद्धेच्या हाताने महाडच्या क्रांतीभूमीवर त्याच मनुस्मृतीचे श्लोक आज आपल्या मुलांच्या पाठ्यपुस्तकामध्ये घालण्याचा अश्लाघ्य प्रकार हे महाराष्ट्र सरकार करायला चाललेलं आहे. आणि त्यामुळं महाडच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व वेगवेगळ्या आमच्या बौद्धजन पंचायत समिती असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, वेगवेगळ्या रिपब्लिकन पक्षाचे गट असतील, वेगवेगळ्या विभागाच्या आमच्या महाडच्या संघटना असतील, त्या सर्वांना एकत्र घेऊन दहा जूनला न भूतो न भविष्यती असं महाडमध्ये मनुस्मृती दहनाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण बाबासाहेबांच्या काळामध्ये त्या काळामध्ये नव्हतो, परंतु आज परत एकदा ही मनुस्मृती आपल्या मुखांनी मारण्याचं काम या देशामध्ये जातीय आणि धार्मिक नेते करू पाहत आहेत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की दहा जूनला दुपारी एक वाजता महाडमध्ये आपण सर्वांनी यायचंय, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने यायचंय आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी मनुस्मृती दान केली होती परत एकदा तिला गाळण्याचं काम तुम्ही आणि मी करायचं आहे. या इथं माझ्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाडमध्ये संपूर्ण आंबेडकरी जनता एकत्र झालेली आहे आणि मला आशा आहे की महाराष्ट्रातून सुद्धा आंबेडकरवादी विचाराची लोक एक दिलानं, एक विचारानं, एक संघानं या महाडमध्ये येतील आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने तो मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आपण करू. कारण काही लोकांनी केला, परंतु त्याच्यामधून आपण काय झालं ते पाहिलंय. या इथं आपण तो कार्यक्रम त्या काळामध्ये सुभाष टिपणीस नावाचे बाबासाहेब सहकारी होते, त्यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते तो होणार आहे आणि संपूर्णपणे नियोजन महाडच्या जनतेने केलेलं आहे की आपला संघर्ष आज सामाजिक आहे, आपला संघर्ष हा राजकीय आहे आणि यासाठी आपल्या सर्वांना एक दिलानं, एक विचारानं, एकजुटीने आता कामाला लागलं पाहिजे. आज या इथे लोकांनी बराच म्हणजे पहिल्यांदा असं झालं की अनेक लोकांना असं वाटत आहे की वेगळा काहीतरी चमत्कार होईल, परंतु मी महाराष्ट्रात फिरलो, महाराष्ट्रात थोडीफार ऊर्जा मारतोय, परंतु अख्ख्या देशामधलं चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. परत एकदा जातीवादी मनुवादी सरकार येण्याची चिन्ह संपूर्णपणे दिसत आहे. अशा वेळेला आपण एक संघ राहायला पाहिजे. आज तुम्ही म्हणत असाल की आपण आपले नेते काय करतात, आपण काय करतो, माझी आपल्या सर्व विनंती आहे, आज मुस्लिम समाजाकडे आपण पहा, त्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे, नेतृत्व ही समाज झालेला आहे आणि त्यामुळं आज मुसलमान समाजाचे जे हाल चाललेले आहेत, सर्वात जास्त जर कुठची मंडळी आज जेलमध्ये असतील ते मुस्लिम समाजाचे असतील, त्यांना कोणी वाचवा नाही, त्यांच्याकडे लिडरशिप नाही, कारण त्यांची लिडरशिप या इतर असणाऱ्या काँग्रेसने संपवून टाकलेली आहे. आणि आज आंबेडकर चळवळीची सुद्धा लिडरशिप संपवण्याचं कारस्थान हीच मंडळी करतायत. आणि जर तुमची लिडरशिप संपली, तुमच्या रस्त्यावरचे मोर्चे निघाले नाही, तुमच्या विरुद्ध होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे लिडरशिप राहिले नाही, तर तुमचा सुद्धा फुटबॉल या देशामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या इथे येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा नेतृत्वहीन बनू नका. पक्षाने त्यांना एकही जागा दिली नाही, ही परिस्थिती आहे. आणि उद्या तुमचे सुद्धा हाल असे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण संघटित राहणं, एक विचारानं, एक दिलानं, एक एक संघटने मागे प्रामाणिकपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे. तर ह्या देशामध्ये मनुवादी जातीवादी लोक आज ज्या पद्धतीनं या देशाचा ताबा घेत आहेत, अशा वेळेला आपलं स्वतःच अस्तित्व, वेगळं अस्तित्व अस्तित्व टिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की जाताना प्रत्येकानं एक विचार डोक्यामध्ये ठेवायचा की काय झालं तरी आंबेडकर चळवळ संपणार नाही, याच्यासाठी मी काम करणार आहे आणि त्यासाठी वाटेल ती जबाबदारी घेण्याची तयारी माझी आहे. आणि हे जर आपण केलं तर मला पूर्ण आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा या देशामध्ये सत्तेवरती गेल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपले लीडर जो निर्णय घेते त्याच्याशी प्रामाणिक राहावं. आज परिस्थिती अशी आहे की आता आंबेडकर चळवळीमध्ये फारसा लीडर राहिले नाही, फक्त आंबेडकर घराणं एकच आता लिडरशिप मध्ये आहे. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती की आज आंबेडकरी घराण्याच्या मागे आपण उभं राहा, एवढीच विनंती करतो. आणि परत एकदा आपण सर्वांनी ज्या पद्धतीने विश्वास दाखवला आणि या इथं आज मेगा ब्लॉक असताना सुद्धा आपण सर्व आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण दिलेल्या या प्रेमाचा खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये याच्यातून सामाजिक, धार्मिक आणि राजकीय आपला उद्देश पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, एवढी आपल्याला खात्री देतो आणि आपली रजा घेतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Subscribe करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.